आजी आजोबांचं मुलांच्या जडणघडणीत नेमकं स्थान काय? आता आजी आजोबा आणि मुलांचं नातं हे आपण नेहमी म्हणतो की दुधापेक्षा दुधावरची साय. आजी आजोबा घरात असणं ही प्रत्येक नातवंडांसाठी एक प्रकारे ब्लेसिंगच म्हणता येईल. आणि त्याच्यामुळे आजी आजोबांचा रोल मी तर म्हणेन आधीपेक्षा आता जास्त महत्वाचा झालाय. नमस्कार, मी डॉक्टर आदिती आचार्य लोखंडे. मी मनोविकार तज्ज्ञ म्हणून चेंबूर मुंबई येथे कार्यरत आहे. आज आपण बोलणार आहोत एका महत्वाच्या विषयावर, तो म्हणजे आजी आजोबांचं मुलांच्या जडणघडणीत नेमकं स्थान काय आणि आजी आजोबा घरात असतात त्याचा नेमका मुलांवर परिणाम काय होतो. आता आजी आजोबा आणि मुलांचं नातं हे आपण नेहमी म्हणतो की दुधापेक्षा दुधावरची साय ही जास्त प्रिय असते. तसंच आजी आजोबांचं आणि नातवंडांचं नातं असतं. तर आपल्या मुलांपेक्षा जास्त आजी आजोबांचा जीव हा नातवंडांमध्ये अडकलेला असतो. तर त्याच्यामुळे आजी आजोबा घरात असणं ही प्रत्येक नातवंडांसाठी एक प्रकारे ब्लेसिंगच म्हणता येईल. कारण ते प्रत्येक त्यांचे लाड करतात, त्यांना हवं नको ते प्रत्येक गोष्ट जसं मूल म्हणेल तसं ते आजी आजोबा लाड पुरवायची कामं करतात, हो की नाही? त्याचबरोबर मला असं वाटतं की आई वडील असतात, म्हणजे आई वडील सून म्हणून जी घरात असते बाई, तिलाही असं वाटत असतं बऱ्याचदा की सासू सासरे आहेत तर त्याचा परिणाम काय होतो, ते खूप उगाचच लाड करतात मुलांचे वगैरे, असेही प्रॉब्लेम्स येत असतात. तर ह्याच्यात मला असं वाटतं की कुठेतरी एक आपण बॅलन्स्ड विचार करायला पाहिजे. तर आजी आजोबा घरात असणं ही त्या स्त्रीसाठीही खूप जमेची बाजू आहे मी असं म्हणेन. कारण ती स्त्री घराच्या बाहेर पडू शकते, कारण आजी आजोबा आहेत. मुलाची काळजी एखादी नॅनी किंवा एखादी केअरटेकर जितकी घेईल त्याच्यापेक्षा जास्त निश्चित आजी आजोबा जास्त प्रेमाने घेतील आणि जास्त काळजीनं घेतील. तर त्याच्यामुळे घरात आजी आजोबा असणं हे त्या मुलांसाठी तर खूपच चांगलं आहे. नुसतंच म्हणजे काळजी घेणं म्हणजे जेवण खाण आणि या गोष्टी तर वेगळी गोष्ट आहे, पण त्याचबरोबर संस्कार देणं, जे आपले पिढीजात संस्कार आहेत, चांगल्या गोष्टी शिकवणं, गोष्टी सांगणं मुलांना, की जे आजकाल आई वडिलांना जमू शकत नाही, कारण जीवनशैली इतकी बिझी झाली आहे. आईही बाहेर जात असते, सकाळी 8-9 वाजता बाहेर पडतात, रात्री 8 वाजतात कामावरून परत यायला. तर त्याच्यामुळे इच्छा असूनही आई वडील तितका वेळ मुलांना देऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळे आजी आजोबांचा रोल मी तर म्हणेन आधीपेक्षा आता जास्त महत्वाचा झालाय.
आता हे तर आपण सगळे मान्य करतो की महत्त्वाचा रोल आहेच आहे. आणि म्हणजे मूल शाळेत जाऊन आलं की घरात कोणीतरी असणं, घरात कोणीतरी घरातली व्यक्ती असणं, केअरटेकर आणि नॅनीबद्दल मी नाही बोलत आहे, घरातली व्यक्ती असणं की ते मूल येऊन सांगतं की मी दिवसभरात काय केलं काय नाही, हे खूप महत्वाचं आहे मुलांच्या मानसिक जडणघडणीच्या दृष्टीनं. तो Emotional Support हे त्या त्या वेळेला लागत असतं. ते मूल रात्री 8 वाजता सांगणार नाही की मी शाळेतल्या त्या झाडावर एखादा पक्षी बघितला. अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण ते शेअर करायला त्यावेळी घरात कोणीतरी हजर असणं हेही तितकंच महत्वाचं असतं. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात. त्याचबरोबर आई वडील प्रत्येक वेळी सगळ्याच गोष्टी मुलांना देऊ शकत नाहीत किंवा त्यांना ते अवास्तव किंवा जास्तीचे लाड वाटतात. पण अशा गोष्टी आजी आजोबा करत असतात. तर हे कुठेतरी बॅलन्सिंग ऍक्ट होत असतं की खूप आई वडील जे खूप स्ट्रिक्ट असतात, म्हणजे काही काही गोष्टी नाही, हे नाही करायचं, हे अशा पद्धतीनं नाही करायचं, पण ते आजी आजोबा थोडीशी मुलांना ढील देतात, त्याच्यामुळे त्यांचं नातं त्या प्रकारे बहरतं. आता ह्याच्यात प्रॉब्लेम कधी येतो की जेव्हा आई वडिलांना वाटत असतं की मुलाला एखाद्या विशिष्ट पद्धतीनं वाढवावं, हे करू नये, जास्त गोड मुलांना खाऊ नये, जास्त चॉकलेट्स खाऊ नये. आणि आजी आजोबा एका बाजूला असतात की ते रोज मुलाला काहीतरी जे मूल म्हणेल ते देत असतात. तर अशा वेळेला कॉन्फ्लिक्ट्स येतात किंवा कधी कधी टीव्ही खूप बघितला जातो, तर आजी आजोबा असले की मूल टीव्हीच बघत राहतं आणि आजी आजोबा त्याला रोखत नाही. अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात की जिकडे प्रॉब्लेम्स येत असतात. पण आता कसं आहे की प्रत्येक गोष्टीचा म्हणजे कुठलीही आपण गोष्ट घेतली तर त्याचे फायदे आणि तोटे दोन्ही असतात. तर तसंच हे आहे, आपल्याला ज्या गोष्टी खटकतात, आपल्याला ज्या गोष्टी पटत नाहीत की हे नाही बाबा, हे मुलाचा स्क्रीन टाइम खूप वाढतोय, तर ह्याच्यासाठी आपण काय करू शकतो, तर ते आपण जर सांगता येत असेल तर शांतपणे समोरच्याला न दुखावता आपण हे सांगू शकतो की असा असा प्रॉब्लेम होतोय, तर तुम्ही याच्यावर लक्ष द्या. किंवा दुसरी गोष्ट तुम्ही अशी करू शकता की त्यावेळेला मुलाला कुठेतरी खेळायला पाठवायचं, म्हणजे जेणेकरून त्याचा स्क्रीन टाइम कमी होईल. शाळेतून आला की थोडा वेळ घरी असला की मग परत कुठेतरी खेळायला जाईल, काहीतरी ऍक्टिव्हिटी करेल. अशा गोष्टी तुम्ही करू शकता की जेणेकरून घरातलंही वातावरण दूषित होणार नाही आणि त्याचबरोबर घरातले नातेसंबंध चांगले राहतील आणि मुलांचा जो कनेक्ट आहे आजी आजोबांशी तोही डिस्टर्ब होणार नाही. तर अशा काही गोष्टी आपण पाळल्या आणि सगळ्या गोष्टींचं म्हणजे समोरच्याला न दुखावता आपल्याला काय म्हणायचंय हे सांगू शकलो, आजी आजोबा असतील किंवा घरातले इतर लोक असतील, तर मला वाटतं आजी आजोबा हे घरात असणं मुलांसाठी ही खूपच चांगली गोष्ट आहे. धन्यवाद.